नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 65 चिकन 65. तर घरच्या पद्धतीने अतिशय सोप्या अशा पद्धतीने तर बनवायला सुरुवात करूया. मी तर बोनलेस चिकन घेतलेला आहे. यावर आपल्याला सर्वप्रथम घालायचं आहे निंबू. तर यावर आपण निंबू पिळून घेऊया. यानंतर यावर घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. यामध्ये थोडी कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे ही हिरवा कलर दिसत आहे. यानंतर घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. यानंतर घालायचं आहे आपल्याला 65 चिकन मसाला. यानंतर घालूया आपण काळी मिरी, यामुळे चव अप्रतिम येते. सोबतच घालायचं आहे आपल्याला कॉर्नफ्लॉवर. याबरोबर घालायचा आपल्याला थोडा गरम मसाला, हळदी पावडर आणि मॅग्नेशन करण्यासाठी घालायचं आहे दही. तर इथे मी घट्टसर दही घेतलेला आहे आणि यावर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि हे चांगलं मॅश करून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटासाठी आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर छानपैकी असं आपण मॅश करून घेऊया. तर इथे 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं चिकन छानपैकी असं मॅग्नेशन झालेलं आहे. तर आपण आता हे फ्राय करायला सुरुवात करूया. तर तेल पण आपलं छानपैकी तापलेलं आहे. तर आता तळायला सुरुवात करूया. आणि छान लो मीडियम गॅसवर आपल्याला हे तळायचं आहे. तर मस्तपैकी असं चिकन आपलं फ्राय झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, अतिशय असं छान सुद्धा दिसत आहे आणि कुरकुरीत झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चिकन तळून घेऊया.
तर असं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही एक एक पीस कढईमध्ये तुम्ही टाकू शकता. तर दुसरी सुद्धा बॅच आपली अतिशय छान अशी फ्राय झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व चिकन तळून घेऊया. अगदी बाहेर मिळते तसंच हे चिकन 65 झालेलं आहे. तर चिकन आपलं तळून झालेलं आहे. आपण एक तडका देऊया. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि छानपैकी असं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यावर घालायचे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि याचबरोबर घालायचे आहेत लसणाच्या काही पाकळ्या, जे मी बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. सोबतच घालायच्या आहेत आपल्याला काही हिरव्या मिरच्या, जे मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि हे छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर रेडी आहे आपलं चिकन 65. अतिशय सोप्या अशा पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.